आज आपण इथे सर्वजण होऊ घातलेल्या आमदारकीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ जमलेला आहोत व्यासपीठावर उपस्थित असणारे तुम्हा सर्वांचे लाडके उमेदवार महेशदादा व्यासपीठावर उपस्थित असणारे त्यांचे सहकारी अमित गोरखे आणि सर्व माझे सहकारी कारण मी सगळे बाकीच्यांच्या पंक्तीमध्ये आहे त्यामुळे हे माझे सगळे सहकारी नगरसेवक असतील सगळे पदाधिकारी असतील असे आमचे सर्व सहकारी आमचे ज्येष्ठ नेते नाना उपस्थित असणारे सर्व चिखली बोसरी आजूबाजूच्या परिसरातून आलेले सगळे माझे ज्येष्ठ सर्व मंडळी उपस्थित असणाऱ्या भगिनी आणि बंधूंनो माझ्या आधी बोलणाऱ्या सगळ्या लोकांनी सगळं महेशदादाचं काम काय काय केलं काय काय केलं सगळं सांगत आले परंतु मी महेश राजकारणामध्ये जेव्हा आला तेव्हा पहिल्यांदा ज्याची निवडणूक झाली होती तेव्हापासून मी महेशला बघत आले एक जिद्दी म्हणजे एकदा एखादी एक गोष्ट जर करायची असेल तर ती आर या पार कशी करायची असेल तर ती टॅक्टीज म्हणतो आपण त्या कशा वापरायच्या त्या महेशकडनं शिकायच्या अशी मी त्याची भोसरीची पहिली निवडणूक बघितली होती आणि त्याच्यात तो यशस्वी झाला होता आणि तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी त्याची जिद्द आणि चिकाटी सोडली नाही त्याबद्दल त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे तुम्हाला माहिती आहे समोरची लोकं मोरेवस्ती मेत्रेवस्ती असेल चिखली असेल रुपीनगर असेल तळवडे असेल आजूबाजूचा सगळा परिसर असेल म्हणजे इव्हन माझं पहिला वॉर्ड होता तो डुडुळगावपर्यंत होता शरद बोराडे इथं माझ्या इथं बसलेले आहेत ते शरद बोराडे म्हणजे बोराडेवाडीचे आहेत कुदळवाडी आहे जाधववाडी आहे एवढा मोठा परंतु मोरेवस्ती मेत्रेवस्ती आणि तिथपर्यंतच्या सगळ्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं आणि त्यावेळेला मला दोन हजार दोनला कोणतीही गोष्ट न बघता मला त्यावेळेलासुद्धा निवडून दिलं होतं त्यावेळेला नुकताच सर्व गावांचा समावेश झाला होता आणि खरंच जसं आज बघितलं तर काही लोक असं म्हणतात की महेशनी कामच ठेवलं नाही मी तर असं म्हणते असाच खरा आमदार असला पाहिजे की दमदार तुमच्या पाठीशी नगरसेवकांच्या उभा राहायला पाहिजे की परतच्या वेळेला तुम्ही ज्यावेळेला कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला सामोरं जाल त्याला तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे की आमच्या पाठीमागे आमदार दमदार होता म्हणून आम्ही या वॉर्डाचा विकास करू शकलो निधी आणू शकलो आणि वेगवेगळे प्रोजेक्ट राबवू शकलो आता प्रोजेक्ट बघा म्हणजे आज पाण्याचा असेल भामा आंध्रा खा असेल त्याच्यामध्ये अजितदादा सगळेच महायुतीचे सगळेजण आहेत म्हणजे पाण्याच्या प्रश्नापासून शास्ती कराचा प्रश्न असेल काही काही निर्णय ह्या महायुतीच्या काळामध्ये खूप चांगले झाले तो म्हणजे आपल्यावरचा शास्तीकर कारण समोर आपले सगळेजण असणारे अनधिकृत बांधकाम बोलणारे सगळेजण म्हणजे आमच्याकडे सगळे इथून बाहेरून आलेली मिनी भारत म्हणलं तर वावगं ठरणार नाही कारण इथे सगळे आपण मिनी भारतातली लोक आहोत मोरेवस्ती मेत्रेवस्तीमध्ये पोट भरण्यासाठी आलेली सगळी आपली मंडळी आहेत छोटे छोटे मैत्रे कंपनी तामणे कंपनी अल्लाट कंपनी या सगळ्या लोकांनी पुढे जाधववाडीला गेलं तर जाधव लोकांनी बोराडेवाडीत गेलं तर बोराडे लोकांनी इकडे खाली नेवाळे लोकांनी सगळ्यांना ने छोट्या छोट्या जागा दिल्या आणि ह्या जागा देऊन आपली सगळी लोकं प्रेमानं इथं गुणागोविंदाने नांदतात त्यामुळे मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते व्यासपीठावर तुम्ही सगळेजण आहात की एक एक गुंठा दोन दोन गुंठे घेऊन लोकांनी घरं बांधली आणि ही घरं बांधत असताना पहिल्यांदा फार मोठी सरकस होती लाईट रस्ता पाणी हे सगळं पुरवत असताना खरोखरचीच तारेवरची कसरत असते परंतु ज्यावेळेला भक्कम आमदार भेटतो त्यावेळेला त्या, त्या माणसानी आपल्यासाठी काय काय आणलं तर ते बघण्यासाठी म्हणून ह्या चिमुकल्यांनी म्हणजे समोरची माणसं समोरच्याकडे बोट करत असतात मी नेहमी म्हणत असते समोरच्याकडे बोट केलं ना तर चार बोटं आपल्याकडे असतात आणि या चार बोटाचं चा उत्तर संतपीठाचं एवढ्या छोट्याशा मुलांनी एक सणसणीत उत्तर दिलेलं आहे की बघा काळाची गरज आहे आज नेहमी आपण म्हणत असतो की मी शिकलो नाही मी शिकले नाही पण माझी मुलं चांगल्या पद्धतीची शिकली पाहिजेत मग बरोबर आहे संतांचं शिक्षण हे मिळालंच पाहिजे संस्कृती ही चांगली वाढलीच पाहिजे आणि संस्कृतीप्रमाणेच आज जर संत विद्या संतपीठामध्ये जर सगळ्या भाषेचं शिक्षण मिळणार असेल संस्कृत मिळणार असेल इंग्रजी माध्यम मिळणार असेल जसं आपण म्हणतो की ज्ञानप्रबोधिनी आहे ज्ञान प्रबोधिनीसुद्धा ॲडमिशन घेण्यासाठी लोकं धडपडतात याचं कारणच असं आहे की तिथे मराठी संस्कृती जपली जाते तसंच या संतपीठामध्ये या मुलांनी दाखवून दिलं की छोट्याशा चार वर्षाच्या चा मुलाला संस्कृत येतं तुम्ही आम्ही इथं बसलेलो आहोत ह्यातल्या मनामध्ये एकाने हात मनावर ठेवा आणि विचारा आपल्या मनाला की आपल्याला कुणाला संस्कृत येतं आणि मग जर त्याच्यात थोडाफार बदल करून जर वेगळ्या पद्धतीचं शाळा कॉलेज जर चालू करणार असेल तर खरंच खरंच मी महेश तुमचं मनापासून आभार मानते की तुम्ही निर्णय घेताना सर्व गोष्टीचा सर्व भाव विचारात घेऊन लोकांची गरज ओळखून या शाळेचा निर्णय घेतला आणि अशा पद्धतीने जर निर्णय घेतलेला असेल तर तो, तो चुकीचा नाही नेहमी आयुष्यात म्हणत असतो समोरचा माणूस जर आपल्याकडे बोट करत असेल तर त्याचं खंडन करणं आपल्याला गरजेचं आहे आणि अशा माध्यमातनं एक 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 गोष्ट सगळ्या आपण खंडन करत पुढे पुढे आलेला आहात या सगळ्याच गोष्टी मी असं सांगेन की खरंच आज नेवाळे वस्तीच्या रोडवरनं जर गेला आपण पुढे तेवढे मोठे भव्य रस्ते आहेत तिथे हॉस्पिटल आहेत पण तरीसुद्धा ज्या वेळेला मनामध्ये इच्छा अशी येते की नाही आपल्या इथे आणखीनसुद्धा चिखलीमध्ये सांस्कृतिक भवन मोठ्या पद्धतीचं झालं पाहिजे नाट्यगृह झालं पाहिजे आमचं शांतारामचं डिअर पार्कसारखं पार्क मोठं झालं पाहिजे या सगळ्या गोष्टीचा हुआपह या लोकांनी केलेलाच आहे परंतु ज्या महेश या गोष्टीचा फॉलोअप घेऊन आमदार यांनी जर फॉलोअप घेऊन या गोष्टी जर मार्गी लावल्या तर याचा फायदा तुम्हा आम्हा सर्वांना मिळतो सगळे समोर बसणारी जी मंडळी आहेत सुट्टीच्या दिवशी कुठं जायचं नेहमी असं वाटत असतं बायकांना तर नेहमी वाटत असतं की आपल्या नवऱ्याने आपल्याला कुठेतरी नेलं पाहिजे मग आपल्या शेवटी पगाराचं बजेट असतं दर शनिवार रविवारी आपल्याला बाहेर फिरायला जाता येतं का जर नसेल येत तर शेजारच्याच बागेत गेलं पाहिजे जवळपास कुठेतरी बाग असली पाहिजे चांगलं पार्क असलं पाहिजे सगळ्या सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजेत आणि अशा दृष्टिकोनातून नव्यानं वसलेल्या या सगळ्या भागामध्ये इतकं सुंदर म्हणजे चाकणच्या अलीकडपर्यंत म्हणजे आळंदी रोडपर्यंत जर तुम्ही बघितलं तर इतका कायापालट झालेला आहे की आपल्याला तो भाग ओळखता सुद्धा येत नाही माझे सहकारी नेते ज्येष्ठ नेते एक दिवस पिंपरी चिंचवडमध्ये येताना ते म्हणाले की अरे बापरे ह्या पिंपरी चिंचवडमध्ये किती बदल झालेला आहे आणि खरंच ही पिंपरी चिंचवड ओळखता येत नाही ह्याच्यामध्ये सगळे व्यासपीठावर बसलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं श्रेय आहे कारण आता पिंपरी चिंचवडमध्ये बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी होत गेलेल्या आहेत परंतु आजची निवडणूक ही तुम्ही लक्षात घ्या आजची ही निवडणूक आहे आणि मगाशी मी बोलता बोलता राहून गेले मगाशी ती लहान मुलं जेवायला आली होती आज जर काका असते ना नाव घेत हो नाही काका असते तर म्हणले असते खरंच जे काही केलेलं आहे ते बरोबर केलेलं आहे आणि काका दादा तुमच्या पाठीशी उभे राहिले असते की ही मुलं जर अशीच तयार करायची असती तर तुझ्या तालमीत तयार केली पाहिजेत आमच्या मोरे वस्तीतल्या भागातली असतील आणि चिखलीतली असतील संतपीठामध्ये तर त्या भागातली मुलं ही तुझ्यासारखी झाली पाहिजे तिथं तालीम सुद्धा करा म्हणजे नुसतीच आपली ची शाळा नसेल तर त्या शाळेमध्ये तालीम पण असली पाहिजे सगळीच तालीमीला कोल्हापूरलाच जायला पाहिजे अशातला काही भाग नाही कारण महेश नेहमी म्हणतो की माझं अर्ध आयुष्य कोल्हापूरमध्ये गेलं आणि खरंच त्या कोल्हापूरचं ऋण फेडण्यासाठी म्हणून महेश नेहमी कधीही कोल्हापूरवर संकट आलं आता पुराचं संकट येतं कोणतीही संकट आली तर त्या संकटाला कोल्हापूर पिंप म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या मा कोल्हापूर असेल सातारा असेल सांगली असेल कराड असेल या लोकांच्या पाठीमागे भक्कमपणे ते उभे राहिले एवढंच नव्हे तर बीड उस्मानाबाद लातूर जळगाव धुळे या सगळ्या भागातले जे कामाला असणारी लोकं आहेत जी कामाला येणारे कामगार आहेत आपल्या या भागामध्ये सगळीकडे ही बाहेरून आलेली जी मुलं आहेत ह्या मुलगा मुलं जर कुठली नोकरी मागायला गेली तर मला असं वाटत नाही की कार्तिक आणि महेश कुठे त्यांना नाही म्हणतो आज कुठे ना कुठेतरी त्यांच्याकडे टेंडर आहेच आहे चारशे पाचशे एक एक एक, एक पाचशे पाचशे लोकांचं चा, त्यांच्याकडे टेंडर आहे आणि त्या ते ह्याच्यामध्ये आमच्याकडच्या बाहेरच्या भारतातल्या महाराष्ट्रातल्या सगळीकडची ज्या वेळेला जी मुलं येतात कामासाठी म्हणून त्यावेळेला तुम्ही त्यांना नोकरी पण देता आम्ही सुद्धा शिफारस करतो कोणत्याही गोष्टीची असू दे मग साधं बघा तुम्ही कृष्णानगर असेल शिवाजी पार्क असेल त्याच्यानंतर जी शिवतेज नगर असेल पूर्णा नगर असेल या भागातली सुद्धा कोणतीही कामं जर सांगितली तर त्यांनी कधीही नाही म्हटलं नाही आणि अशा दृष्टिकोनातून हे काम करत चाललेले लोक आहे। जे आहेत ह्यांच्या पाठीमाग आपण नक्कीच मला वाटतं देवेंद्रजी येत आहेत आणि मला खरंच हा एक अभिमान आहे की देवेंद्रजी ज्यावेळेला आमदार नव्हते त्यावेळेला आपल्याकडे पिंपरी चिंचवडला महापौर परिषदेच्या भाषणाला किंवा ते अभ्यास होते आणि माणूस नेहमी अभ्यासवू असला जरा दमदार असला की काम कसं करतो हे महेश दादानी पण दाखवून दिलेलं आहे आणि अशा माध्यमातून आपल्या दमदार आमदाराला परत वीस तारखेला त्यांचं तीन नंबरचं बटन आहे खूण आहे कमळ या कमळाच्या चिन्हापुढे तुम्ही त्यांना बटन दाबून त्यांना भव्य मताने निवडून द्या जास्तीत जास्त मी इथे बाहेरचे जी लोकं आलेले आहेत त्यांना मी विनंती करेन कधीही तुमचं काम असू दे शंभर टक्के तुमचं काम करणार याचं मी मोठ्या मनानं आणि आश्वासन पद्धतीनं आश्वासन तुम्हाला देते की तुमची कामं नक्की होणार वसन्नाना आहेत वसन्नाना आपण एकदा अशीच निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये सगळेजण आपण एकत्र झालो होतो आणि त्या निवडणुकीत फोडायचं काम कसं करायचं हे समोरच्यांनी केलं होतं आणि या पद्धतीनं आता आपण सगळेजण परत एकत्र आहोत आणि महेशला कसं निवडून आणायचं हे आपण ठरवायचं आहे आणि चांगल्या मताधिक्यानी मग अशी सांगितलं तर लाख एक लाख अकरा हजार एकशे एक्कावन्न मतांनी नि महेश निवडून यावा अशी साई चरणी प्रार्थना करते मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानते आज खूप दिवसांनी तुमची माझी अशी जाहीर भाषणाच्या निमित्तानं भेट झाली मी मनापासून तुमचे आभार मानते आणि पुनश्च एकदा तुम्हाला विनंती करते वीस तारखेला लवकर सकाळी कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबा आणि उच्चांकी मतानं महेशला निवडून आणा एवढंच सांगून थांबते जय हिंद जय महाराष्ट्र